केलं. आतापर्यंत आपण पाहिलं असेल की धनगरांच्या तोंडाला यांनी पाणी पुसली, पण दोन हजार चौदाच्या आधी आपण पाहिलं असेल महाविकास आघाडीनं धनगर समाजाला आरक्षण दिलं नव्हतं, त्यांना हद्दपार करण्याचं काम हे धनगर समाजानं केलं आहे. मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रभर धनगर समाजाचा युवक रस्त्यावर उतरलाय.
राज्यात मराठा ओबीसी समाधानानंतर आता आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाला आहे. धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाला असून धनगर समाजाकडून जळगाव जिल्ह्यातील रावेर येथे तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात धनगर समाजाच्या नेत्यांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने महिला, लहान मुले सहभागी झाले होते. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांना जोडणाऱ्या बुऱ्हाणपूर अंकलेश्वर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करण्यात आले. यामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे पाहायला मिळाले. तसंच शेळ्या मेंढ्यांसह धनगर समाज बांधव रस्त्यावर उतरत रावेर शहरातून रावेर तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेळ्या मेंढ्या घेऊन महिला, लहान मुले सहभागी झाले होते.
आपण पाहिलं असेल की धनगर समाजाला एस टीच्या सवलती भेटल्या पाहिजे, धनगर समाजाला एस टीचे दाखले भेटले पाहिजे, त्या संदर्भात भव्य रस्ता रोको आंदोलन रावेरला करण्यात आलं. या आपण पाहिलं असेल की मेंढ्या मुला बाळांसहित रस्त्यावरती रस्ता रोको आंदोलन केलं आहे. जोपर्यंत माझ्या धनगर समाजाच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत धनगर समाज हा शांत बसणार नाही. आपण पाहिलं असेल की पंढरपूरचं जे आंदोलन चालू आहे की धनगर समाजाच्या मुलांना एस टीचे दाखले जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आरक्षण संपणार नाही, यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन धनगर समाज करणार आहे.